नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. भांडाफोड न्यूज, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
कोल्हापूर मिरज दुहेरीकरणाला हिरवा कंदील. नऊशे चौऱ्याऐंशी कोटींचा प्रकल्प पश्चिम महाराष्ट्राच्या विकासाला देणार नवं इंजिन. कोल्हापूर ते मिरज रेल्वे मार्गाच्या दुहेरीकरणाचा तिढा कधी सुटणार याची प्रतीक्षा. सुमारे सत्तेचाळीस किलोमीटर असणाऱ्या या मार्गाच्या दुहेरीकरणाचं फायनल लोकेशन सर्वेक्षणाचं काम झालं असून त्याला लवकर गती मिळण्याची अपेक्षा आहे. हे काम लवकर पूर्ण झाल्यास कोल्हापूरच्या विकासाचं इंजिन सुसाट धावणार आहे. कोल्हापूर ते मिरज रेल्वे मार्गाचं दुहेरीकरण करणं पश्चिम महाराष्ट्राच्या दळणवळणाच्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे. कोल्हापूर, सांगली, सातारा तसेच कर्नाटकातील अनेक भागांना जोडणारा हा मार्ग सध्या एकेरी असल्यानं रेल्वे वाहतुकीवर मोठा ताण येतो. वाढती प्रवासी संख्या, मालवाहतूक व वेळेची होणारी अडचण लक्षात घेता मार्गांचं दुहेरीकरण होणं आता अत्यावश्यक बनलंय. दुहेरीकरण प्रकल्पासाठी सुमारे नऊशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयांची गुंतवणूक अपेक्षित आहे. त्याचा फायनल लोकेशन सर्व्हे पूर्ण झालाय. यामुळे प्रकल्पाच्या अंमलबजावणीचा मार्ग मोकळा झालाय. दुहेरीकरण झाल्यास एकाच वेळी दोन्ही बाजूनी गाड्यांची वाहतूक शक्य होणार आहे. गाड्यांचं क्रॉसिंग, सिग्नलवर होणारा विलंब मोठ्या प्रमाणात कमी होईल. रुकडी व जयसिंगपूर इथं नवीन लूप लाईन उभारण्यास मंजुरी देण्यात आली. या लूप लाईनमुळे मालगाड्या आणि प्रवासी गाड्यांचं नियोजन अधिक सुलभ होणार आहे. विशेषतः साखर कारखाने, औद्योगिक वसाहती आणि शेतीमाल वाहतुकीसाठी या मार्गाचा मोठ्या प्रमाणावर वापर होतो. दुहेरीकरणामुळे मालवाहतुकीचा वेग वाढवून उद्योगांना मोठा दिलासा मिळेल. याशिवाय मिरज जंक्शनवरील ताण कमी करण्यासाठी त्र्याहत्तर किलोमीटर लांबीच्या मिरज कार्ड लाईनला मंजुरी देण्यात आली. या कार्ड लाईनमुळे मिरज जंक्शनवर थांबणाऱ्या गाड्यांचा वेळ साठ ते एकशे वीस मिनिटांनी वाचणार आहे. परिणामी कोल्हापूर पुणे, कोल्हापूर मुंबई तसेच दक्षिण भारताकडे जाणाऱ्या गाड्यांचा प्रवास अधिक जलद आणि सुलभ होईल. दुहेरीकरणामुळे प्रवाशांचा प्रवास अधिक सुरक्षित, सोयीस्कर आणि विश्वासार्ह होईल. कोल्हापूर ते मिरज रेल्वे मार्गाचं दुहेरीकरण न झाल्यानं गाड्यांच्या वेगावर मर्यादा येते. छत्रपती शाहू टर्मिनसवर सध्या चार प्लॅटफॉर्म असून दुहेरीकरणावर अजून दोन वा वाढवता येतील. टर्मिनसवरून जम्मू काश्मीर, आसाम, तिरुपती, चेन्नई, कोलकाता अशा लांब पल्ल्याच्या गाड्या सुटू शकतील. सैन्यदलात असणारे, व्यापारानिमित्त परगावी स्थानिक स्थायिक असलेले मूळचे कोल्हापूरच्या लोकांना इथं वारंवार येण्याची संधी मिळेल. दुहेरीकरणामुळे करवीर निवासिनी अंबाबाईसह गोवा, कोकणात जाणाऱ्या पर्यटकांची रेलचेल वाढेल.